रंगपंचमी निमित्तानं अनेक रंगांची उधळण होत असली तरीही 4 जूनला फक्त भगव्या रंगाचीच उधळण दिसेल असा ठाम विश्वास भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला.
शनिवारी रंगपंचमी होती. या निमित्तानं भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी पाणीवेस तालीम गणपतीची आरती केली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. आरतीनंतर राम सातपुते यांनी जय श्रीरामचा नारा देत रंगपंचमी साजरी केली.
जय श्रीराम! जय श्रीराम! गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! हिंदू धर्म की
दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार राम सातपुते यांनी सोलापूरच्या विकासासाठी येथील युवकांना रोजगार मिळावा यासाठीच आपण काम करणार असून रंगपंचमी निमित्तानं विविध रंगांची उधळण करत असताना 4 जूनला मात्र भगव्या रंगाचीच उधळण केली जाईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
फार मोठे लोक आहेत ते, माजी मुख्यमंत्र्याची लेक आहे ते, सोलापूरची लेक मुळात नाही आहे. मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी माझ्यावर काही टीका केली, त्यांनी सोलापूरची अधोगती केलेली आहे. मी सोलापूरचा विकास करणार आहे. सोलापूरमध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये IT park सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये गारमेंट पार्क सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू झालं पाहिजे. त्यांना जितकं खाली उतरायचं तितक्या उतरू द्या. त्यांनी यांच्या पक्षाच्या सोनिया मॅडम मोदीजींना खून का सौदागर म्हटले होते. मी फार छोटा कार्यकर्ता आहे, ते फार मोठे लोक आहेत. त्यांनी माझ्यावरती कितीही खालच्या पातळीची टीका केली तर मी सोलापूरच्या विकासाची लाईन सोडणार नाहीये. 4 तारखेचा रंग भगवा असेल याच्यामध्ये शंका बाळगा.
दरम्यान यावेळी आमदार राम सातपुते यांनी पाणीवेस तालीमचे मार्गदर्शक चंद्रकांत वानकर यांच्या निवासस्थानी भेट दिली. याप्रसंगी माजी नगरसेवक विक्रांत वानकर, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सुभाष पवार, प्रसाद झुंजे, पंकज काटकर, महादेव पवार, राहुल काशीद, किरण भोरे, शिवराज झुंजे, राजू अलुरे यांच्यासह पाणीवेस तालीमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.